नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणि सण अग्रिम वाढला. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकताच वाढवण्यात आला. महागाई भत्त्यामध्ये वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आत्तापर्यंत केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील ओडिसा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, आसाम राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांच्या डी एमध्ये दोन टक्के वाढ करण्यास मंजुरी दिलेली आहे. दरम्यान या राज्य कर्मचाऱ्यानंतर आता तामिळनाडू राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा सुधारित करण्यात आलेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यानंतर देशातील जवळपास सात राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्याचा निर्णय झालेला आहे. यामुळे आता राज्यातील राज्य कर्मचारी आमचा महागाई भत्ता कधी सुधारित होणार हा मोठा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान मीडियाकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या काही दिवसांनी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा पंचावन्न टक्के इतका होणार असून महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा आता लवकरच वितरित केली जाणार आहे.